श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आपल्या पुराणामध्ये अशा काही वस्तूंबाबत माहिती दिलेली आहे ज्या देवाला अतिशय प्रिय आहेत, तसेच ज्या आपल्या घरामध्ये विशेष स्थानी ठेवल्यास आपल्याला सुखसमृद्धी प्राप्त करून देतात. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाला अतिशय प्रिय असणाऱ्या वस्तूंविषयी आपण माहिती घेणार आहोत. आपल्याला ठाऊकच आहे की श्रीकृष्णांना मोरपीस इतके प्रिय आहे की ते सदैव आपल्या मुकुटामध्ये त्याला धारण करतात. तसेच आपल्या स्वामींना देखील ते खूप प्रिय आहे. स्वामींना मोरपंख खूप प्रिय आहे. याच मोरपिसाचे वास्तुशास्त्रामध्येही विशेष महत्त्व सांगितले जाते. घरातील कोणत्या स्थानी मोरपीस ठेवणे लाभदायक ठरते, तसेच मोरपिसाच्या कोणत्या उपायाने घरामध्ये सुखसमृद्धी नांदते हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप छान आहे, स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आवडल्यास एक लाईक करा. 1. प्रगतीसाठी घरातील आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्यास अचानक येणाऱ्या संकटापासून मुक्ती मिळते व प्रगती होऊन समृद्धी होईल. आजारपण, आर्थिक संकट म्हणजेच दारिद्र्यता घरातून नष्ट होईल, त्यापासून आपली सुटका होईल. 2. एखाद्या मंदिरातील राधाकृष्णाच्या मूर्तीच्या मुकुटात मोरपीस 40 दिवसांसाठी लावावे. त्या मूर्तीला तूप साखरेचा नैवेद्य दाखवावा. 41व्या दिवशी तेच मोरपीस घरी आणून घराच्या तिजोरीत ठेवावे. यामुळे घरात सुखसंपत्तीचा प्रवाह वाढत जातो अशी धारणा आहे. 3. देवघर. आपण करत असलेल्या सेवेचे सफलतेने फळ मिळण्यासाठी देवघराला मोरपंखाने सजवावे व कुंकू लावून पूजावे. यामुळे आपण केलेल्या देवपूजेचे फळ आपल्याला नक्की प्राप्त होते. तसेच मित्रांनो, आपले इप्सित कार्य लवकर सिद्धीत जाते. 4. असे दूर होतील वास्तुदोष. मोरपिसाचा एक उपयोग तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष नाहीसे करू शकतो. सोमवारच्या दिवशी छोट्या आकाराचे 8 मोरपीस घ्या व ते व्यवस्थित एकत्र बांधा. मग ते हातामध्ये धरून ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करा. असं केल्याने तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष नाहीसे होतील. नंतर या मोरपिसांना तुमच्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेस एखाद्या कोपऱ्यात अशा प्रकारे लावा की येणाऱ्या जाणाऱ्या सर्व व्यक्तींना ते दिसतील. 5. प्रवेशद्वाराचा वास्तुदोष. मित्रांनो, प्रवेशद्वाराचा वास्तुदोष असेल तर मोरपंख दाराच्या आतून व बाहेरून लावावे. यामुळे बाधा, वाईट शक्ती तसेच कोणाचीही वाईट नजर आपल्या घरावर पडणार नाही. 6. वैवाहिक जीवन. पती पत्नीच्या नात्यात दुरावा निर्माण झाला असेल किंवा गोष्ट घटस्फोटापर्यंत जाणारी असेल तर नाचणाऱ्या मोराचे चित्र घरात लावावे.
राधाकृष्णाची मूर्ती घरात असेल तर त्यावरही मोरपंख लावावे किंवा बेडरूममध्ये पश्चिम किंवा पूर्व भिंतीवर एक मोरपीस नक्की लावावा. यामुळे नवरा बायकोंच्या नात्यामध्ये मधुरता येते, त्यांचं दृढ नातं बनतं, त्यांच्यामधील वाद आणि दुरावा संपूर्णपणे नष्ट होण्यास याची मदत होते. 7. मोरपिसाचा पंखा आपल्या देवघरात जरूर ठेवावा. नियमित पूजा झाल्यानंतर या पंख्याने देवांना हवा घालावी. ईश्वरचरणी लीन होऊन केलेल्या या पूजेच्या उपायामुळे तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि आयुष्यात कशाचीही कमतरता जाणवणार नाही. देवाकडे काय मागायचंय हेही उरणार नाही. अशा वेळी देव आपले प्रत्येक मनोगत पूर्ण करतो. म्हणजे देवपूजा झाल्यावर मोरपंखाच्या पंख्याने देवांना हवा जरूर घालावी. 8. राहूची महादशा. ज्यांच्या पत्रिकेत राहूची महादशा असेल त्यांनी आपल्या घराच्या वायव्य कोपऱ्यात मोरपीस नक्की लावावे. प्रभाव कमी होण्यास मदत होईल. मोरपीस घरात ठेवल्याने वास्तू आणि ज्योतिषाचे दोष दूर होतात. घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या दृष्टीस पडले अशा ठिकाणी मोरपीस ठेवावे. मोरपीस घरात ठेवल्याने घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि सकारात्मक शक्तीचा घरात वाढ होतो. मोरपीस घरात ठेवल्याने घरात देवदेवतांचा वास राहतो. मोरपीस घरात ठेवल्याने संपत्ती आणि आर्थिक स्थिरता लाभते. मोरपीस घरात ठेवल्याने फोकस आणि उत्पादकता वाढते. मोरपीस घरात ठेवल्याने निगेटिव्ह एनर्जी कमी होते. फक्त मोरपीस ठेवताना मोरपीस घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या दृष्टीस पडेल अशा ठिकाणी ठेवावे. मोरपीस घर किंवा बेडरूमच्या आग्नेय, दक्षिण, पूर्व दिशेला लावावे. 9. हट्टी व तापट मुले. मुले खोडकर, जिद्दी असतील तर मोरपंख माथ्यावर धारण करू द्या अथवा एक हात पंख्याने मोरपीस लावावे व त्याने मुलाला हवा घालावी. तापट व हट्टी मुले शांत होतील. 10. सुखमय जीवन. वृंदावनात घराघरात सुखसमृद्धी नांदत होती. मोरपीस कोठेही असो त्या ठिकाणी शुभाची निर्मिती होते. कार्यक्षेत्रात तसेच घरात 6 मोरपंख स्थापित केल्याने सुखशांती निर्माण होऊन चिंता दूर होईल. आयुष्यामध्ये कसलीही चिंता राहणार नाही. सुखाचा वर्षाव होत राहतो. 11. कालसर्प. ज्या पण व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्प योग आहे अशा व्यक्तीस 7 मोरपंख घेऊन स्वतःच्या उशीत ठेवावेत. 7व्या दिवशी ते मोरपंख उशीतून काढून पश्चिम दिशेला भिंतीवर लावावेत. त्यासोबत अजून 11 मोरपंख वाढवावेत. कालसर्पाचा प्रभाव हळूहळू कमी होत जाईल. 12. स्वयंपाकघरातील वास्तुदोष. स्वयंपाकघरातील नैऋत्य कोपऱ्यात लाल धाग्यात सफेद कवडीसोबत 2 मोरपीस बांधावेत.
घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्याने घराच्या उत्पन्नात वाढ होते आणि तसेच घरात अचानक कोणतीही पीडा येत नाही. 13. ग्रहदोष दूर करण्यासाठी जर तुम्ही शनीच्या कोपापासून चिंतित असाल तर शनिवारी हा उपाय केल्यास नक्की आराम मिळेल. शनिवारी काळ्या धाग्यामध्ये 3 मोरपीस बांधा. 5 अखंड सुपाऱ्या घेऊन त्यावर पाणी शिंपडा व ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. ओम शनैश्चराय नमः असं केल्याने तुमच्यावरील शनीची वक्रदृष्टी नाहीशी होते. 14. अशी दूर करा नकारात्मक ऊर्जा. वास्तुशास्त्रानुसार असं मानलं जातं की घराच्या प्रवेशद्वारातून नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे मुख्य दरवाजावर मोरपंख लावल्यास घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तसेच दृष्टीदोषापासूनही रक्षण होते. आपल्या घराकडे वाईट दृष्टीने पाहणारे लोक देखील बाहेरच राहतात, कारण वाईट विकारांच्या लोकांचा मोरपंख आतमध्ये येऊ देत नाही. 15. शत्रू मित्र बनवण्यासाठी पुष्प नक्षत्रावर मंगळवार अथवा शनिवार असल्यास मोरपिसावर अष्टगंधाने शत्रूचे नाव लिहा. रात्रीच्या वेळी लिहून सकाळी ते मोरपीस पाण्यात प्रवाहित करा. बघा, शत्रू तुमचा मित्र नक्की होणार. 16. लहान मुले <clears throat> रात्री घाबरणे. चांदीच्या तायतात एक छोटा मोरपीस टाकून मुलाच्या गळ्यात सोमवारी बांधावा. या उपायाने लहान मूल रडत असल्यास त्याचे रडणेही बंद होईल व त्यास नजरही लागणार नाही. नवजात बाळाच्या डोक्याकडे नेहमी एक मोरपीस ठेवत जा. यामुळे बाळाला नजर लागल्यापासून त्याचे संरक्षण होते. 17. लॉकरजवळ ठेवा या गोष्टी. जर बऱ्याच काळापासून घरामध्ये तुम्हाला आर्थिक तंगी, चणचण जाणवत असेल व कित्येकदा प्रयत्न करूनही तुमच्या हातात पैसाच टिकत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करायला हवा. आपल्या पैसे ठेवण्याच्या जागी नेहमी 3 मोरपंख नक्की ठेवा. असं केल्यास आई लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होते आणि घरात धनसंपत्तीची वाढ होत जाते. 18. मुलांची एकाग्रता वाढवण्यासाठी मुलांच्या खोलीत मोरपीस नक्की लावा. श्रीकृष्णाला मोरपीस अत्यंत प्रिय आहे आणि लहान मुले ही बाळकृष्णाचे जणू रूपच असतं असं मानलं जातं. त्यामुळे ज्या ठिकाणी बसून मुलं अभ्यास करतात त्या ठिकाणी नक्की मोरपीस जरूर लावा. असं केल्यास मुलांच्या एकाग्रतेत नक्की वाढ होते आणि वाचलेल्या गोष्टी त्यांना कायम लक्षात राहतात. असा हा छोटासा मोरपंख अनेकदृष्ट्या लाभदायक आहे. पुराण कालापासून याचं महत्त्व सांगितलं गेलं आहे. हे आपण आचरणात आणून आपल्या आयुष्यात नक्की चांगले दिवस आणू शकतो. बोला श्री स्वामी समर्थ.